हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. लिंबू मिरचीचं लोणचं चटपटीत अशी जेवणाच्या ताटात वाढले की जेवणाची चव वाढवणारी अशी रेसिपी तयार करणार आहे. खूपच साधी आणि सोपी आहे आणि सर्वांनाच आवडणारी आहे. चला तर आता आपण रेसिपीला, छान अशा रेसिपीला सुरुवात करूया. मी ना इथंच 8 लिंब घेतलेले आहेत आणि थोडेसे मिरच्या स्वच्छ धुवून अशा चाळणीत त्याचं पाणी निथळायसाठी ठेवलेले आहेत. आता मी काय करणार आहे, सर्व मिरच्या आणि लिंब व्यवस्थित स्वच्छ कपड्याने आणि त्याचं पूर्ण पाणी असं पुसून घेणार आहे. आज इथं लिंबही पुसून झालेले आहेत आणि आता आपण मी मिरच्याही व्यवस्थित, आणि कारण त्याला थोडंही पाणी राहता कामा नये, सर्व पाणी आपल्याला त्याचं काढायचं आहे. माझ्या लिंब आणि मिरच्या पूर्णपणे पुसून झालेल्या आहेत. आता त्यासाठी लागणार आपण मसाला तयार करूया. मसाला तयार करण्यासाठी मी इथं कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यात 1.5 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरीनंतर त्यात मी 1 चमचा जिरं घातलेला आहे. चमचा आपला पोहे खाण्याचा चमचा आहे. आणि एक चमचा पण नाही पूर्ण, थोडीशी कमीच मी त्यात बडीशेप घालणार आहे. बडीशेप आपल्या चवीनुसार आवडीनुसार घाला, कोणाला जास्त कोणाला कमी लागते. आणि एवढाच मसाला घ्यावा असं नाही, मी थोडी 8च लिंब घेतलेली आहे आणि माझी लिंबही छोटी आहेत, त्याच्यामुळं तुम्ही मसाला तुमच्या ह्याच्यानुसार घेऊ शकता. आणि त्यात थोडेसे मी मेथीचे दाणे टाकलेले आहे. शेवट टाकायचं गॅस बंद करताना.
आता आपला मसाला भाजून झालेला आहे. तो मसाला थंड होईपर्यंत मी नाही आता मिरच्याची देठ पूर्ण अशी देठ काढून घेणार आहे. आणि नंतर आपण मिरच्या कट आणि तिथं मिरच्या ना मी व्यवस्थित अशा कट करून घेणार आहे. मिरच्याचे देठ काढून झालेले आहेत आणि मी इथं आहे ना हे बघा अशी मधून एक त्याला थोडं कट करून घ्यायचं मिरचीला आणि नंतर एका मिरचीचे मी 2 तुकडे करणार आहे. आपल्या आवडीनुसार किती छोटे करायचे ते आपल्या प्रत्येकाने वेगवेगळा करू शकता. हे बघा असं पूर्ण कट दिला ना की ते लिंबाचा आंबटपणा सर्व या मिरचीत जातो आणि मिरची खायला छान लागते. आता मी सगळ्या मिरच्या आहे ना अशा कट करून घेते.
इथं माझ्या सगळ्या मिरच्या बी कट करून झालेल्या आहेत. आता आपण लिंब कट करून घेऊया. आणि लिंब कट करताना लिंबातले सगळं बिया असतात त्या काढून घ्यायच्या, कारण जर आपल्याकडून बिया राहिल्या तर त्या लोणच्याला कडवटपणा येतो बियांमुळं.
लिंब आणि मिरच्या व्यवस्थित का पुसून घ्यायच्या. जर तुम्ही लिंब आणि मिरच्याला कुठल्याही लोणच्याला थोडं जरी पाण्याचं म्हणजे थोडं जरी पाणी लागलं तरी लोणचं आपलं लगेच खराब होतं. त्याच्यामुळेच लोणचं करताना लिंबाचं असो अगर आंब्याचं असो, तुम्ही लोणचं ज्यावेळेस करता त्यावेळेस त्याला अजिबात पाणी राहू द्यायचं नाही. त्याच्यामुळं लिंबू आणि लोणचं सॉरी मिरच्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आणि ज्या भरणीत आपण लोणचं भरणार आहे ती भरणी पण व्यवस्थित धुवून पुसलेली असली पाहिजे, चांगली वाळलेली असली पाहिजे. आपण जो चाकू वापरतो, जे वस्तू वापरतात त्यालासुद्धा पाणी नाही राहिलं पाहिजे, मग आपलं लोणचं किती दिवस खराब होत नाही. आता मी काय माझे सगळं लोणचं लिंब कट करून झालेले आहेत, त्याच्या बिया बी काढून झालेल्या आहेत. आता आपल्याला याला मीठ गरम करून घ्यायचं. मीठ आता हे थोडं पाणी असतं त्याच्यामुळे असं ओलसर मीठ असतं, त्याच्यामुळे आपलं लोणचं खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण काय करायचं, याकडे थोडंसं नॉर्मल असं गरम करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित राहतं. एखादा मिनिट पण नाही जास्त. कढई गरम झाली तरी तुमच्या कढई ज्या गरम कढईत जरी टाकून ठेवलं तरी ते एकदम व्यवस्थित होतं. आता आपले मीठ थंड करून घ्यायचं आपल्याला. तोपर्यंत मी काय करते, अगोदर काढून ठेवलेला मसाला होता तो थंड झालेला आहे, तो आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि बारीक करून घेते. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आणि ते बारीक करून घेते. ते माझं बारीक करून झालेलं आहे. आता आपण ह्यातनं मीठ आणि हळद दोन्ही टाकून घ्यायचं. ते मीठ हे थंड करून घ्यायचं, गरम टाकायचं नाही. आणि त्यात एक चमचा मी हळद टाकणार आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. असंच लोणचं असंच खायला पण किती छान दिसते, असं वाटतं की लगेच खावं, इतकं छान होतं. आणि व्यवस्थित मिक्स करून झाले हे बघा. आणि ह्यात आता आपण जो मसाला बारीक केलेला आहे ना तो टाकूया. हे बघा माझा मसाला असं झालेला आहे बारीक. मसाला थोडासा घेतलेला आहे कारण लिंबही थोडीच होती, त्याच्यामुळं तुमच्या जेवढ्या म्हणजे लिंब असतील आणि मिरच्या असतील त्याच्यानुसार तुम्ही मसाला कमी जास्त घ्या. हे बघा आता बरोबर परफेक्ट त्याला झालेला आहे, सगळ्या ह्याला व्यवस्थित मसाला लागलेला आहे, असा कमी नाही झाला, छान असा मसाला तयार झालेला आहे. आता मसाला तयार झाला की मी काय केले, इकडे थोडंसं ना तेल गरम करायला ठेवले. मी 3 पळ्या छोट्या तेल घेणार आहे कारण मस्त लोणचं थोडंच आहे. आणि ते तेल एकदम असं कडकडीत गरम करायचं. गरम केल्यानंतर त्यात तुम्हाला हिंग पावडर ज्याला आवडेल त्याला टाका, ज्याला नाही आवडत त्याने नका टाकू, मी पण नाही टाकणार त्यात हिंग पावडर. आणि ते तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर थंड होऊ द्यायचं आणि त्यात टाकायचं. हे बघा माझ्याकडून ते स्किप झालेलं आहे.
हे बघ, मी त्यात तेल टाकलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स करून झालं की आपलं लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं मुरण्यासाठी कमीत कमी 4 ते 5 दिवस लागतातच. तुमची लिंबची साल जितकी पातळ असेल तितकं लोणचं आपलं लवकर मुरलं जातं. पण ते आता 4 ते 5 दिवस तर आपल्याला याला लागणारच आहेत. आता मी काय करणार, हे आता लोणचं आपलं तयार झालेलं आहे, एका भरणीत भरून ठेवणार आहे. तुमच्याकडे काचेची भरणी असेल तर छानच, त्यात तुम्ही ठेवू शकता. मी या भरणीत आता सगळं लोणचं काढून घेते आणि रोज त्याला दररोज आपण त्याला ना व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याचा मसाला त्या भरणीच्या बुडात जाऊन बसतो, त्याच्यामुळं व्यवस्थित लोणचं हलवलं की वरच्याही लोणच्याला मसाला लागतो. नाही तर आपण नाही हलवलं की वरच्या जो लिंब मिरची आहे त्याला व्यवस्थित मसाला लागत नाही. हे बघा, आपलं लोणचं तयार झालेलं आहे. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की.